रायगड जिल्ह्यामध्ये आपल्या पक्षाला भूमिका होते रायगड जिल्ह्यामध्ये काम चालू आहे मध्ये आपल्या कोविड म्हणून त्याला थोडा दोन अडीच वर्षाचा कालावधी जो आहे काम त्या ठिकाणी शापोरी पालन काम आहे जेशा लोक त्याचे आर्किटेक्ट आहे आणि राम पुतारा जे आहे ते बाबासाहेबांचा पुतळा बनवता आहे त्यामुळे पुतळा हा साडेतीनशे फुटाचा आहे बॉम्बेच्या शंपन फुटाचा आहे आणि हा जो पुतळा आहे हा स्टॅच्यू ऑफ लिबर्टी जो आहे न्यूयॉर्कमध्ये त्याच्यापेक्षा उंच पुतळा आहे आणि देशामधला पुतळा आहे थोडा वेळ लागलेला आहे पण काम चालू आहे एक दिले वर्षामध्ये त्याचं लोकार्पण थोडा मान्य होईल आणि ते काम लवकर

त्यामुळे मनसे स्वतंत्रपणे लढणं हे त्यांच्यासाठी पकायचं आहे मला असं वाटतं की मनसेला सोबत घेतल्यामुळे उत्तर भारतीयची मतं आहेत काही लोकांची मतं आहेत मुंबईमध्ये त्या मतावर त्याचा निगेटिव्ह विभोग होतो आणि देशभरामध्येही देश उत्तर भारतीय लोक आहे त्यांच्या मनामध्ये वितेर्थ काय व राज ठाकरे महाराष्ट्राचे अत्यंत नामून नेते आहे अत्यंत चांगले प्रयत्ते आहेत बाळासाहेबांच्या तालीमधील तयार झालेले आहेत त्यांच्या सभा अत्यंत मोठ्या होतात त्यामध्ये दिलेला विचार आहे मतं मिळत नाही ते त्यांच्या काय लक्षात आलेलं आहे मनसेला सोबत घेऊन काही आपला फायदा फायदा होणार नाही पण मनसेला सोबत घेऊन असं आपलं मत आहे के यांनी केलेला भ्रष्टाचार अरविंद केजरीवाल यांनी कुठं बोलून लोकांनी घेतली मत अरविंद केजरीवाल यांनी अण्णा आजारेंचं नाव बदनाम केलेलं आहे अण्णा आजारेंच्या आंदोलनामध्ये काय ते अरविंद केजरीवाल आहे त्यांनी मोठ्या पद्धतीनं तिथं राज्य चालवत असताना पाहून ठर केलेली आहे दुकानं दिली असं वाढली नाही आणि त्यामुळं त्यांचं सरकार उत्तम टाकणं ही आमच्या पक्षाची मुख्य भूमिका आहे आणि माझ्या पक्षाच्या वतीनं काल मी दिल्लीमध्ये पंधरा लोकांची अतिशय केलेली आहे आम्ही महाराष्ट्रात महायुतीमध्ये आहोतच आहोत आणि दिल्लीमध्ये एन डी एमध्ये आम्ही आहोतच जाऊ पण आमचा पक्ष रक्षर पक्ष आहे कर्नाकिसा आणि शेंगोर आमच्या पक्षाला मिळालेला आहे नागालँडमध्ये आणि मणिपूरमध्ये आमच्या पक्षाला रिकग्नायशन मिळालेलं आहे आणि त्यामुळं काय जागांवरती इलेक्शन लढणं पर्यंत आवश्यक आहे पण आमचं दिल्लीच्याबद्दल हेच मत आहे यांनी दिलेला भ्रष्टाचार अरविंद केजरीवाल यांनी कुठं बोलून लोकांनी घेतली मतं अरविंद केजरीवाल यांनी अण्णा आजारेंचं नाव बदनाम केलेलं आहे अण्णा आजारेंच्या आंदोलनामध्ये काय ते अरविंद केजरीवाल आहे त्यांनी मोठ्या पद्धतीनं तिथं राज्य चालवत असताना पाहून ठेवत केलेली आहे दुकानं दिलेली असण पाळली नाही आणि त्यामुळं त्यांचं सरकार उतरवून टाकणं ही आमच्या पक्षाची मुख्य भूमिका आहे आणि माझ्या पक्षाच्या वतीनं काल मी दिल्लीमध्ये पंधरा लोकांची आधी जाहीर केलेली आहे आम्ही महाराष्ट्रात महायुतीमध्ये आहोत जाऊ आणि दिल्लीमध्ये एन डी एमध्ये आम्ही आहोत जाऊ पण आमचा पक्ष हा पक्ष आहे गन्ना किस्सा आणि सेंबोर आमच्या पक्षाला मिळालेला आहे नागालँडमध्ये आणि मणिपूरमध्ये आमच्या पक्षाला रिकग्नेशन मिळालेलं आहे आणि त्यामुळे काय जागांवरती इलेक्शन लढणं अत्यंत आवश्यक आहे पण आमचं दिल्लीच्या बद्दल हेच मत आहे